Ambad industrial manufacturers असोसिएशनच्या वतीने 14 जून शुक्रवारी रोजी राज्यस्तरीय ह्युमन रिसोर्स इंडस्ट्रीज समिट या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई महामार्गावरील हॉटेल एक्सप्रेस इन येथे या एकदिवसीय चर्चासत्राचे उद्घाटन सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते आणि उद्योग आरोग्य आणि सुरक्षा सहसंचालक श्रीमती अंजली आडे, संदीप युनिव्हर्सिटीचे चेअरमन डॉक्टर संदीप कुमार झा, आयमा अध्यक्ष ललित बुब आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार असून या इंडस्ट्री समिटमध्ये उद्योग क्षेत्राशी निगडीत मनुष्यबळ व विकास यावर आधारित चार चर्चासत्र होणार असल्याचे आयमा अध्यक्ष ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे उद्या 14 जून 2024 शुक्रवारला हॉटेल एक्सप्रेस इनला ह्युमन रिसोर्स इंडस्ट्री समिट 2024, म्हणजेच आपले जे ज्याच्यामुळे कंपन्या, फॅक्टऱ्या, सर्व्हिस इंडस्ट्री सगळं चालतं, असं मनुष्यबळाचा हा जो डिपार्टमेंट आहे ह्युमन रिसोर्स, खूप अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आणि त्या विषयावरती आम्ही उद्या पूर्ण दिवसाचा एक वर्कशॉप आणि समिट ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही IR, ER म्हणजे इंडस्ट्री रिलेशन, एम्प्लॉई रिलेशन, त्याच्याचबरोबर जे गॅप पडतं आहे आता युनिव्हर्सिटी, कॉलेजेस आणि इंडस्ट्रीमध्ये की आपल्याला मुलं पासआउट होत आहे पण इमिजिएटली त्यांना जॉब देता येत नाही इंडस्ट्रीला, तर त्याचं काय गॅप आहे तो विषय आणि असे भरपूर वेगवेगळे विषय आपण वेगवेगळ्या कॉलेजेसला घेऊन, वेगवेगळ्या इंडस्ट्रीजला घेऊन आपण उद्या करणार आहोत. या प्रोग्रामला अटेंड करायला पुण्यावरून, मुंबईवरून, बँगलोरवरून मोठे मोठे HR म्हणजे भारत forge, force Motors, Coca Cola, Siemens इथून येणार आहे CHROs आणि लॉ फर्म्स जसे SD Puri, Bapat and company, Joshi company ते तिथे उद्या हजर राहणार आहे. त्यांचे व्ह्यूज, हे नॉलेज शेअरिंग प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळे कॉन्सेप्ट्स नवीन चालणारे ग्लोबली आणि इंडियामध्ये ते आपण तिथे चर्चा करणार आहोत. एक खूप मोठा आगळावेगळा असा पहिल्यांदा आयमा अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनमध्ये होणार आहे. त्याच्या आधी आपण हा प्रोग्राम कधी कुठे घेतलेला नाही. हे खूप युनिक वेने डिझाईन केला आहे. आमचे जे HR कमिटीचे चेअरमॅन आहे धीरज वडनेरे आणि को चेअरमॅन प्रतीक पगार यांनी खूप छान रीतीने हा प्रोग्राम पूर्ण डिझाईन केला आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो आयमाच्या वतीने, प्लीज उद्या तुम्ही सगळेजण रजिस्टर व्हा, या, अटेंड करा आणि याचा पूर्णपणे उपभोग करून घ्या.
या कार्यक्रमास नाशिककर उद्योजकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयमाच्या वतीने करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.